चला ताई. सिनियर सिनियर घ्या. अरे साऱ्या गावाने मारून द्या काय अडचण नाही. या चला त्यांना समजे.
तिकडून आयुष आहे, आयुष तिकडं.
इकडे बा.
ठिकाणी सांघिक कामाचं आज उद्घाटन या ठिकाणी होत आहे. त्या काही निधी आपल्या गावासाठी त्यांनी उपलब्ध करून दिला. या ठिकाणी बिरोबा मंदिराच्या सुशोभीकरणासाठी आपल्याला निधी आणि तसंच जो काही शिवारामध्ये जो रस्ता आहे आपला हा खडी करण्यासाठी म्हणजे मजबूती करण्यासाठी एक नऊ लाख नव्वद हजारचा निधी त्यांच्या आप त्यांनी आपल्या या आपल्या विकास करतो.
काही लोक आपल्यावर हसले होते, परंतु त्यांना आपण अंदाजच येऊन नाही दिला. तसाच अंदाज जिल्हा परिषद पंचायत समितीला त्यांना येणार नाही आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवरती सुद्धा महायुतीचा भगवा झेंडा आपण तिथं फडकावणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा विधानसभेला सगळ्यांनी वापरला होता. धांदरफळला सुद्धा मी अण्णांनी खूप तयारी केली होती का भाऊ आमदार झाल्यानंतर गावात मोठी मिरवणूक काढायची, पण मी ठरवलं होतं थोडं जरा उशीर करू गावाला, कारण गाव आपलंच आहे, पण जे इतर गावं आहेत त्या गावांमध्ये सुद्धा जाणं महत्वाचं होतं. आणि आज तुम्हाला खरंच सांगायला आनंद होईल, अभिमान वाटतो का तुमचा मुलगा, तुमचा भाऊ जर कुठं गेला तर त्याला एवढं भरभरून प्रेम दिलं जातं, एवढं भरभरून प्रेम दिलं जातं. आजपर्यंत एवढं प्रेम या तालुक्यात कोणाला मिळालं नसेल, एवढं प्रेम तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे मिळतंय.